मला वाटतं की बाबा आमचं पत्रव्यवहार चालू आहे तोपर्यंत तुम्ही उपोषण करू नये.
नमस्कार, तुम्ही पाहता जनसंवाद समाचार. कळंब येथील उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांच्या होणाऱ्या गैरसोयी विरोधात समाजसेवक रणजित मस्के यांचे आमरण उपोषण.
नाही, ऐका की साहेब, एल क्यू बी साहेब आपल्या साहेब आता मांडणार आहे, अधिवेशन चालू आहे, एल क्यूला प्रश्न पाठवून दिला आहे आम्ही, एल क्यू सुद्धा मांडणार आहेत.
पाहूया सविस्तर बातमीपत्रात.
तुमची तरी म्हणजे असं काय नाही, गोळ्या नाहीत, औषधं नाहीत, सरकार तुम्हाला औषध द्यायना, गोळ्या द्यायना. बरं, तानाजी सावंत जेव्हा आरोग्यमंत्री होते तेव्हा एका मिनिटात भूमला मशीन दिली, आपल्याकडे मशीनी का नाही तर?
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि सरकार सगळीकडे खर्च करतंय, आरोग्याचा पहिला प्रश्न महत्वाचा आहे ना, त्या प्रश्नावर सरकार का लक्ष द्यायना?
आरोग्याचा प्रश्न म्हणजे आपल्याकडं
हां, मग आणि उपजिल्हा रुग्णालय झाले साहेब, पहिल्यांदा आपल्या इथं सगळ्या मशनी लागल्या पाहिजे बघा, आणि सगळी भरती झाली पाहिजे.
नाही, आपल्याकडे आता सोनोग्राफी मशीन एक नवीन आपल्याकडे आलेली आहे. आता एक्सरे मशीन आपल्याकडे चालूच आहे. सोनोग्राफी मशीन आपल्या त्या आले पण आपण त्या ट्रेनिंग डॉक्टर आपलं पाठवलं त्यांना, आपण सोनोग्राफी आपलं सुरू होईल. आणि सी टी स्कॅन आणि एक्सरेला काय माहिती आहे का?
सुरू होईनचा भरोसा नाही साहेब, आमचं तिसरं आंदोलन आहे, ह्याच्या अगोदर दोनदा झालेत.
नाही नाही सी टी स्कॅन एक्सरे
तुम्ही यायच्या अगोदर बी आरोग्यमंत्री होते, इथे आरोग्य खात्याचे, तुम्ही आता आलात नवीन, विचारा शेळके मॅडमला विचारा, सगळ्यांना विचारा. हे तीन चार वर्ष झालं आमचे भांडणं चालू आहेत, मग सरकार अजून आमच्याकडे लक्ष द्याय नाही का?
नाही आता
म्हणजे आमचा पर प्रश्न नाही.
स हम्म.
आता इथं आलं की लगेच अंबाजोगाईला रेफर करा, इकडं रेफर करा, तिकडं रेफर करा.
बरोबर बरोबर इथं इथं सोयाला पाहिजे.
का हो आपल्याकडे काय सुविधा नाही का? काय सुविधा पाहिजे ना आपल्याकडे?
नाही कसं आहे ते आता सी टी स्कॅन आणि एक्सरे ते ते शंभर बेडसाठी आहे, म्हणजे जे नॉर्मनुसार आपलं पन्नास बेड आहे. आता आपली म्हणजे जी आर झाला शंभर बेडचा, आता जागेचं आपलं चालू आहे.
सरकारने ह्या गोष्टीची दखल घेतली पाहिजे.
प्रशासनाला वाटतं की बाबा तुम्ही आम्ही तुमचं म्हणणं जे आहे, तुमचा अर्ज आहे, त्या त्या अर्जाचा आम्ही प्रशासनाला कळवलेला आहे. तुम तुमच्या
तुमच्या विरोधात नाही प्रश्न.
तुमच्या विरोधात काही नाही, ज्यांचा आहे त्यांच्यासाठी आहे.
तुमच्या अर्जाचा आम्ही विचार करून प्रशासनाला कळवलेला आहे, तर तुम्ही उपोषण करू नये.
तुमचं सहकार्य राहू दे.
या इकडे सर.
रणजित मस्के,
कुठले राहणार?
राहणार डिकसळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
काय आहे मागणी तुमची?
मागणी अशी आहे की उपजिल्हा रुग्णालय कळंब या ठिकाणी आलेल्या रुग्णाला उद्धटपणाने बोलणे, त्यांची सेवा न करणे, व्यवस्थित तपासणी न करणे, संध्याकाळी रात्रीच्या अ, अवेळी समजा बाराच्या नंतर अ, डॉक्टर नसणे, ह्या अनेक समस्या आपल्या उपजिल्हा रुग्णालय कळंब या ठिकाणी घडत आहेत.
संध्याकाळी
काही काही डॉक्टर तर असे आहेत की औषध गोळ्या ज्या आहेत ते बाहेर मेडिकलवरून लिहून देतात, जेणेकरून त्यांचं कमिशन त्यामध्ये त्यांनी ठरवलेलं आहे. अशा या उपजिल्हा रुग्णालयातील कर्मचारी म्हणजे डॉक्टर यांच्याविषयी जे डॉक्टर होते त्यांच्याविषयी आम्ही निवेदन दिलं होतं.
सोनोग्राफी
त्यांच्यावर प्रभारी जे सी एस होते त्यांनी कारवाई केली होती आणि त्या कारवाईनंतर पुन्हा दोन तीन महिन्यानंतर त्यांना परत याच उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी त्यांनी रुजू केलं. त्यांच्या विरोधात आपलं हे उपोषण आहे.
याच्या पहिले तुम्ही तक्रार केली होती?
याच्या पहिलेही केली होती, त्याची कारवाई केली होती त्यांनी. त्यानंतर दोन तीन महिने शांत बसले आणि परत त्या डॉक्टरांना त्यांनी या ठिकाणी रुजू केलं.
कळंब येथील आपले समाजसेवक श्री संजित मस्के यांनी आज या ठिकाणी उपोषणासाठी पत्र आपल्या कार्यालयात दिलं होतं दहा दिवसापूर्वी आणि त्यांना आम्ही प्रशासनाला आश्वासन दिलं होतं की बाबा दहा दिवसामध्ये आम्ही आमच्यापर्यंत प्रयत्न करून आपले ज जे तक्रार अर्ज आहे आपला तर त्या अर्जाप्रमाणे आम्ही कारवाई करू. डॉक्टर लामतुरे यांना त्यां त्यांचा त्यांचे अर्ज मागणी होती डॉक्टर लामतुरे यांची या ठिकाणी प प्रतिनियुक्ती करावी किंवा बदली करावी. त्या दृष्टीनं त्या दृष्टीनं आम्ही प्रशासनाशी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्या दृष्टीने आमचा पाठपुरावा पण चालू आहे. पण तरी आ आज आज अखेर आणखीन आम्हाला त्यात यश आलेलं नाही आहे. तरी आम्ही आमचा पाठपुरावा चालू ठेवणार आहे आणि जेणेकरून यांचं उपोषण आपल्याला थांबवता येईल आणि त्या त्या दृष्टीनं प प्रशासनाने पण पुढं वरिष्ठ कार्यालयास त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे. तर आम्ही लवकरात लवकरच आमचा पूर्ण स्टाफ आम्ही ज आमचे वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क करून यामध्ये त्यांची मागणी कशाप्रकारे पूर्ण करता येईल आणि त्यांचं उपोषण कशाप्रकारे थांबवता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
किती दिवसात होणार?
त्यामध्ये दिवस मग आपण नेमकं नेमकं सांगता येणार नाही, परंतु आमचा पाठपुरावा चालू राहील. लवकरात लवकर त्यांची मागणी पूर्ण करून हे उपोषण आम्हाला थांबवण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
ओके, धन्यवाद.